नमस्कार, मी अपूर्वा जाधव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करत आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचा 20वा वर्धापन दिन गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. सकाळी 8 वाजता कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर सकाळी 10 वाजता विद्यापीठाच्या मुख्य सभागृहात पुरस्कार वितरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगरचे कुलगुरू प्राध्यापक विजय फुलारी हे उपस्थित होते. यावेळी विद्यापीठाचा मानाचा व प्रतिष्ठेचा जीवनगौरव पुरस्कार उद्योजक श्री रामरेड्डी यांना प्रदान करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. यावेळी प्रकुलगुरू प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मीकांत दामा यांनी कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक केले.
विद्यापीठाला PM ऋषी अंतर्गत 100 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेले आहेत. यातून विविध कामांना प्रशासकीय मान्यता घेऊन ती कामे मार्गी लावण्याचे काम सध्या सुरू आहे. विद्यार्थ्यांसाठी नवीन वसतिगृहाची निर्मिती, त्यासोबत विविध संकुलाच्या इमारतीची उभारणी, संपूर्ण विद्यापीठ कॅम्पसमध्ये पाण्याचे पुनर्भरण, सोलार एनर्जी पॅनल इन्स्टॉल करणे, हरित कॅम्पससाठी वृक्ष लागवड करणे इत्यादी कामं हाती घेतलेले आहेत. शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची प्रभावी अंमलबजावणी विद्यापीठात केली जात आहे. यासाठी विद्यापीठाच्या वतीने महाविद्यालयाचे प्राचार्य, अभ्यास मंडळ अध्यक्ष, IQACचे समन्वयक, संकुल संचालक व शिक्षकांसाठी विविध कार्यशाळेचे आयोजन केले होते. मागील बऱ्याच वर्षापासून 25 अभ्यासक्रमाच्या प्रवेशित विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न माननीय कुलगुरू महोदय यांच्यामुळे मार्गी लागला आहे. याचा फायदा अनेक विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यात ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आता येणार नाही आहेत.
यावेळी कुलसचिव योगिनी घारे यांनी अहवाल वाचनातून विद्यापीठाच्या प्रगतीचा आढावा घेतला.
प्रस्तुत विद्यापीठाच्या संचालक परीक्षा मूल्यमापन मंडळ या पदावरती डॉक्टर श्रीकांत अंधारे, उपकुलसचिव, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड यांची नियुक्ती झाली. त्यांनी 13 मार्च 2024 रोजी पदभार स्वीकारला. तदनंतर महाराष्ट्र शासन उच्च शिक्षणाने विभागाने 8 मे 2024 रोजी शासन निर्णय जाहीर केला, ज्यामध्ये आपल्या विद्यापीठाला संचालक ज्ञानस्त्रोत केंद्र हे पद, म्हणजे पूर्वीचं लायब्ररियन, आता त्याला आपण डायरेक्टर KRC म्हणतो, हे पद शासन निर्णयान्वये मंजूर करून दिलं की जे अनुदानित आहे, प्रोफेसर ग्रेडचं आहे. 20 वर्षांनंतर प्रथमतः आपल्या विद्यापीठाला हे पद मिळालेलं आहे.
त्याचप्रमाणे जी रिक्त पदं आहेत, संचालक क्रीडा व शारीरिक शिक्षण, वित्त व लेखा अधिकारी, संचालक नवोपक्रम नवसंशोधन साहचर्य मंडळ यांच्या जाहिराती येऊन त्यांची नियुक्तीची प्रक्रिया सुरू आहे. प्रस्तुत विद्यापीठामध्ये शिक्षकीय भागामध्ये मंजूर असलेल्या पदांच्या प्रपोर्शनमध्ये 7 पदांची जाहिरात तसंच संचालक ज्ञानस्रोत केंद्र आणि 2 अधिष्ठाता जे आपल्या विद्यापीठाला शासनाने मंजूर केले आहेत त्यांचीही जाहिरात नुकतीच आलेली आहे. इच्छुकांनी अर्ज करावा ही सगळ्यांना विनंती.
प्रभारी वित्त व लेखा अधिकारी प्राध्यापक विकास घुटे यांनी मान्यवरांचा परिचय करून दिला. सहाय्यक कुलसचिव डॉक्टर शिवाजी शिंदे यांनी जीवनगौरव पुरस्कार मानपत्राचे वाचन केले. याचबरोबर इतर पुरस्कारांमध्ये उत्कृष्ट शैक्षणिक संस्था या पुरस्काराने सावित्रीबाई फुले शिक्षण प्रसारक मंडळ कमलापूर, तालुका सांगोला यांना सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार बाबूराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय अनगर, तालुका मोहोळ यांना प्रदान करण्यात आला. तर उत्कृष्ट प्राचार्य पुरस्कार प्राचार्य डॉक्टर चंद्रकांत श्रीपती सूर्यवंशी, बाबूराव पाटील कला व विज्ञान महाविद्यालय अनगर यांना प्रदान करण्यात आला. उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार हे महाविद्यालय स्तरावर व विद्यापीठ परिसरामधून अशा दोन गटांमधून प्रदान करण्यात आला. विद्यापीठ परिसरामधून उत्कृष्ट शिक्षक पुरस्काराने डॉक्टर बाळकृष्ण जगन्नाथ लोखंडे, संचालक पदार्थ विज्ञान संकुल आणि डॉक्टर गौतम कांबळे, संचालक सामाजिक शास्त्र संकुल यांना सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट शिक्षक पुरस्कार महाविद्यालय स्तरीय या पुरस्काराने doctor Veerbhadra Chanbasdande, DBF Dayanand college of arts and science आणि डॉक्टर आयेशा रंगरेज, कस्तुरबाई शिक्षणशास्त्र महाविद्यालय सोलापूर यांना सन्मानित करण्यात आलं. उत्कृष्ट शिक्षकेतर अधिकारी पुरस्कार वर्ग 1 व 2 मधून श्री आनंदराव बहिरू पवार, सहाय्यक कुलसचिव यांना मिळाले. वर्ग 3 मधून रुपाली विजयकुमार हुंडेकरी, वरिष्ठ लिपिक, तर वर्ग 4 मधून श्री नामदेव यशवंत सोनकांबळे, वाहन चालक यांना मिळाले. महाविद्यालय स्तरीय उत्कृष्ट शिक्षकेतर कर्मचारी पुरस्कार श्री कैलाश भागवत सातव, मुख्य लिपिक, भारत महाविद्यालय जेऊर यांना प्रदान करण्यात आले. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी पुरस्कार श्री अभिजित बाळासाहेब जाधव, ग्रंथालय परिचर, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर यांना प्रदान करण्यात आला. या प्रसंगी कुलगुरू प्राध्यापक फुलारी म्हणाले,
आंतरविद्याशाखीय शिक्षण असायला पाहिजे, स्किल बेस्ड शिक्षण असायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. त्या दृष्टिकोनातनं सोयी सुविधा आणि साधन सुविधा आपल्याकडे उपलब्ध असायला पाहिजेत.
माझ्या विद्यापीठामध्ये मी सरांना मगाशीच सांगितलं की तिथे इंडस्ट्री क्लस्टर खूप आहे. Reddy sir, Sambhajinagar is surrounded by heavy industry cluster. त्यामुळे मी 10 कोर्सेस इंडस्ट्री एम्बेडेड सुरू केले. Association of Chartered Accountants, Chamber of Marathwada Agriculture and Industries, then Indian Council of Medical Association, अशा वेगवेगळ्यांची 10 क्लस्टर बरोबर 10 ते 12 एम्बेडेड कोर्सेस सुरू केले की 2-2 वर्षाची PG diploma, काही इंटिग्रेटेड कोर्सेस केले की ज्याचं निम्म ट्रेनिंग विद्यापीठात महाविद्यालयात व्हायला पाहिजे आणि निम्म ट्रेनिंग त्याचं इंडस्ट्रीमध्ये व्हायला पाहिजे, की जेणेकरून विद्यार्थ्यांना स्वतंत्र व्यवसायही उभा करता येईल आणि नोकरीसाठी पण त्याचा उपयोग होईल. ह्या पद्धतीने सोलापूरला सुद्धा सर इंडस्ट्री बरीच आहे. त्या पद्धतीने सुद्धा रेड्डी सरांसारखे लोक आहेत, तुम्ही त्यांच्याबरोबर इंडस्ट्री एम्बेडेड कोर्सेस लॉन्च करू शकता.
श्री राम रेड्डी यावेळी म्हणाले,
बालाजी अमाइन्स आहे. आत्तापर्यंत, इवन आजपर्यंत सुद्धा अमाइन्स technology is given by only by German or US or Chinese. आपलं एकमेव कंपनी भारतीय तंत्रज्ञान. आणि बरंच महत्त्वाचं आहे, वेळ नसल्याने मी जास्त वेगळ्या नाही, 5च मिनिटमध्ये एक दोन अनुभव सांगू इच्छितो. तेही आपला सोलापूरकर म्हणजे आपले इथले एम्प्लॉईजचा महत्त्वाचा म्हणून मी एक अनुभव सांगू इच्छितो. सर, आमचा खास करून महानवार सर केमिकल्स फॅकल्टीमधून असल्याने मला जास्त उत्साह आहे, कारण काय सोलापुरात कुठेही गेले काही बोललं तर काय, आम्ही किती बोललं तरी काही समजणार नाही आमच्या सब्जेक्टबद्दल, आमच्या याच्याबद्दल. मध्ये तरी एका नामवंत पत्रिकेमध्ये असं लिहिले की बिस्क्या गोलेटचा कारखाना म्हणून लायसन्स घेतले आणि विषारू वायू तयार करतात असं म्हणून पब्लिश केले. कारण त्यांना फक्त यांनाच माहीत होता, केंद्र सरकार आणि राज्य सरकारला काही माहीत नव्हता, फक्त त्या पत्रकाराला माहीत होतं म्हणून त्यांनी छापून टाकलेत. तसंच आपला एक नामवंत आमदाराने पोलीस कमिशनरला कंप्लेंट लिहिले, नीट तपासा, इथं बांब तयार होतात. म्हणून मला आज अति उत्साह आहे की तिथं जास्त समजलेले लोक आहेत.
सोलापूर विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर प्रकाश महानवर म्हणाले,
डाळिंबापासून कुकीज हा प्रॉडक्ट ऑलरेडी मार्केटमध्ये कमर्शलाइज झालं आहे. ही एक सांगण्यासारखी अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा प्रकारचे मला वाटते कमीत कमी 7 ते 8 प्रॉडक्ट्स हे ऑलरेडी इन्क्युबेट होऊन कमर्शियल झालेत. त्यामुळं इथून पुढं आपण अजून त्या गोष्टीला थोडासा वाढावा देऊन या गोष्टींना आपण संशोधन आणि इन्क्युबेशन या दोन्ही गोष्टी पॅरलल घेऊन जाणार आहोत. मी रेड्डी सरांना जेव्हा भेटलो तेव्हा रेड्डी सरांना एक रिक्वेस्ट केली, why can't we have a contractual R&D?
And because that is what we also do at my parent institute, Institute of Chemical Technology. My faculty should come forward, work with industry to solve their problems, to provide them a technology with an innovative process intensification, process modification, or development of process technology for indigenization of imported products. <coughs> I think Balaji Amines did the same thing. And that's so they are still very strongly standing in the computation of international giant, that is BASF.
या कार्यक्रमात 38 महाराष्ट्र बटालियन NCCचे कर्नल विक्रम जाधव आणि SM Arun Kumar Thakur, Sultan Pathan यांचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर तेजस्विनी कांबळे, ममता बोल्ली, श्रुती देवळे यांनी केले, तर आभार कुलसचिव योगिनी घारे यांनी मानले. धन्यवाद.